आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. शिक्षकांची लापरवाही, पालकांना कळवलंच नाही. ते शहरातील शासकीय वसतिगृहामध्ये शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांना दिनांक 20/1/2025 रोजी 49 मुलांवरती विषबाधा झाल्याने 23 विद्यार्थ्यांना विटा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये तात्काळ दाखल करण्यात आले. त्यातील 2 विद्यार्थ्यांची तब्येत अधिकच खालावल्याने सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी नेण्यात आले असून उर्वरित विद्यार्थ्यांची परिस्थिती स्थिर असल्याने त्यांच्यावरील पुढील तपास विटा ग्रामीण रुग्णालय येथे होत असून या एवढ्या मोठ्या झालेल्या अनर्थ विषबाधेबाबत प्रिन्सिपल किंवा तिथल्या स्टाफ वर्गाकडून विद्यार्थ्यांच्या पालकांना वसतिगृहाचे जबाबदार व्यक्ती म्हणून कोणीच कळवले नाही. परंतु इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ही खबर वाऱ्यासारखी पसरल्याने अधिकतर पालक या बातमीला बघून विटा ग्रामीण रुग्णालय येथे आपल्या मुलांना बघण्याकरिता आल्याचे पालकांनी सांगितले. तसेच याबाबतची सूचना पालकांना देण्यात न आल्याने काही पालकांनी वसतिगृहातील शिक्षक व प्रिन्सिपल यांना विचारले असता त्यांनी याबाबतची उडवाउडवीची उत्तरे दिली. या घडलेल्या प्रकारामध्ये जर का एखादा विद्यार्थी दगावला असता तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती, असा प्रश्न पालकांच्या मनात वसतिगृहातील शिक्षकांबाबत दिसून आला. या वसतिगृहामध्ये 15 ते 16 सर्व स्तरावरती काम करणारा स्टाफ असून मुलांवरती झालेल्या विषबाधेबाबत पालकांना अंधारात ठेवण्यात आले. याबाबतची माहिती मिळताच भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे प्रदेश उपाध्यक्ष सुखदेव ऐवळे यांनी सायंकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान मुलांच्या तब्येतीबाबतची विचारपूस केली. STAR ONE NEWS vartman, Rohan Naik Navale.
मी सुरेश सावंत. जे आज शाळेत तिथं प्रकार झालेला आहे त्या प्रकाराचे आम्हाला आतापर्यंत आम्हाला या शाळेनं आतापर्यंत कळवलं नाही. संध्याकाळचे आता 8:30 वाजलेत. आम्हाला विटा न्यूज या माध्यमातून आम्हाला कळालेलं आहे आणि ती न्यूज बघून आम्ही इथं पोहोचलेलो आहे.
आणि ते पण न्यूज माझा एक मित्र आहे इथं, त्या मित्राने मला न्यूज तिकडे पाठवले आमच्या गावाला. अहो सावंत, हे न्यूज आले हे तुमच्या शाळेतल्या मुलाच्या शाळेचे आहे का?
मी मारडीतला आहे, मान तालुका मार्डी,
तर त्यावेळेस मी न्यूज बघितल्यानंतर आम्हाला कळालं आणि त्यावेळेस आम्ही आलो.
मान तालुक्यातला आहे, मार्डी गाव.
वर्ग शिक्षकाकडून किंवा त्या वसतिगृहाच्या हेडकडून कोणी तुम्हाला फोन केला?
कुणीही आतापर्यंत आम्हाला सांगितलेलं नाही, कुणीही सांगितलं.
कोणीही सांगितलेलं नाही, माझ्या मित्राकडून मला कळालं तेव्हा आम्ही आलो.
प्रसार माध्यमाच्या द्वारे तुम्हाला कळालेला इथपर्यंत आला.
आहे, भाऊच आहे, भाऊच आहेत ते.
काय काय बोला,
हे म्हणून तुमच्याच चालले, आमच्याच चाललेलं नाही.
बोला ना सर.
केला तरी आमच्याकडून रिसिव्ह केलेलं नाही.
हा, मुख्याध्यापकांना फोन केला, सरांना फोन केलाय, तरी कोणत्याही सरांनी फोन आमचा रिसिव्ह केलेले नाहीत. आम्हाला आतापर्यंत
कोणाकोणाला फोन करण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
मी मुख्याध्यापकाला केला आणि बीसे गार्ड आहेत म्हणून त्यांना केलं, कोणीही फोन उचललेला माझा नाही उचललेला.
त्यांनी फोन घेतलेला नाही.
शाळेचा फोन लागत पण नाही.
आणि शाळेचा फोन असतो तो नॉट रिचेबलच नेहमी येतो.
कधी लावल त्यावेळेस नॉट रिचेबलच आहे.
आता तुमचे मुलं इथंच आहेत का काही रेफर केलेलं आहे?
नाही, इथंच आहे.
नाही, इथेच आहेत, इथेच आहेत. त्यातले दोन आता ह्याच्यात आहेत, ते आता सांगलीला घेऊन चाललोय आम्ही.
बरं. त्यांची आता इथं जे मुलं आहेत त्यांची परिस्थिती आता सध्या कशी आहे?
माझ्या मुलाची परिस्थिती अति नाजूक होती, तरीही मला सांगण्यात आलं नाही. ज्यावेळेस माझ्या मित्राकडून न्यूज कळाली, त्यांनी मला पाठवलं, त्यावेळेस आम्ही तिघ भाऊ भाऊ आहे, तिघांची मुलं आहेत. आणि इथं आल्यानंतर आता सिरियस आहे. आता माझाच मुलगा सांगलीला इथून पाठवायचा आहे. सिरियस असताना सुद्धा त्यांनी थोडी सुद्धा कल्पना मला दिली नाही,
मला कळवण्यातच आलं नव्हतं.
कळवण्यातच आलेलं नाही.
हा, बोल.
रविवारी दुपारी मटण खाल्लेलं.
कालच्या?
हा.
बर, हा.
नंतर ना सगळेजण पोरं वरण खाल्लं.
हा. त्यावेळी किती मुलं होती?
त्यावेळा
तू दडपून काय घेऊ नका, आम्ही तुला तुझं काय ते म्हणत तुला क्लिअर काय सांग.
सगळेजण पोरं होती.
हा, सगळी पोरं होती.
सगळेजण पोरं खाल्ली. हा.
बर, तुला मला सांग, जेवण ज्या वेळेला म्हणजे ते काय दिलं जेवण?
मटण दिलेलं दुपारी.
मटण दिलेलं दुपारी.
हा.
ती मटण कधी आणलं होतं?
आणि दुपारीच केलं, सकाळी आणलेलं, दुपार केलं मग.
मग कायम जेवण दुपारीच देतात का असं म्हणजे कधीही देतात?
म्हणजे आठवड्यानं असतं.
आठवड्यानं?
हा, आठवड्यात नाही एकदा.
बर, मग मला एक गोष्ट सांग, ती जेवण वाढणारी मुलं होती का आणि तिथले आचार्य वगैरे म्हणजे शाळेतले कोण असे वाढणार?
बेबीजी.
हा,
बेबीजी होती.
बीव्हीजीची म्हणजे ती वाढणार तिथले कर्मचारी आहेत.
हा. हा, कर्मचारी.
बर, मला एक गोष्ट सांग, ह्याच्या आधी तू आता किती वर्ष झाली तिथं आहेस?
हे या वर्षी चालू आहे.
या वर्षी झाला आहेस.
हा.
गाव कुठलं तुझं?
इचलकरंजी.
इचलकरंजी.
हा.
कितवीला आहेस तू?
सातवीला.
सातवीला आहे.
हा.
तिथं काय काय दिलं जातं?
सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी नाश्ता आणि रात्री जेवण.
हा, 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 जेवण. ह्याच्या आधी कधी असं झालं होतं का तिथं तुला?
नाही, कधीच नाही झालेलं.
कधीच झालं नव्हतं. मग तुला रविवारी ज्या वेळेला ही झाल्यानंतर ही प्रकार किती वाजता झाला?
संध्याकाळी रात्री 12 वाजता झालं.
रात्री 12 वाजता झाला.
हा.
सगळ्यांना एकदाच झाला का एकट्या एकट्यांना झाला?
म्हणजे सगळ्यांचं झालं रात्रीच 2-3 वाजता सगळ्यांचं.
सगळ्यांचं 1, 2, 3 झालं.
हा.
मला एक गोष्ट सांग, ही जेवण ज्या वेळेला तुझं झालं तिथं तुझा स्टाफ म्हणजे रेक्टर वगैरे सगळी हजर होती का सगळी?
हा. हो, सगळेजण होते.
खरोखर होती का सांग, दाबून घेऊ नकोस.
हो. हो.
हा, तू बघितलं होतंस का?
हो.
तुझ्याजवळ कोण आलं पहिल्यांदा?
माझ्याजवळ सूरज जाधव.
सुरेश जाधव आला म्हणला.
हा.
बर, हा.
म्हटला बाथरूमला.
मग हे जेवण, मला एक गोष्ट सांगा साहेब, हे जेवण झालं जे रेक्टरचं नाव काय आहे?
रेक्टर
Superintendent sir.
म्हणजे तुझ्यापाशी बीबीसीच माणूस आलं का सर आले?
सर आले.
मीच गेलो सरांकडे.
तसं नाही, जेवण ज्या वेळेला त्यांचं नाव फक्त सांग.
आवळे मामा.
हा.
हा, आवळे मामा जेवण झालं.
देवाला तरी तिथले रेक्टर कोण आहे?
नाही, मग
शिक्षक कोण आहे? शिक्षक कोण आहेत? शिक्षक.
आमचं आमचं वर्ग शिक्षक.
हा? जेवणाच्या ठिकाणचे.
तुला त्रास झाल्यानंतर तू सरांकडे गेला का सर तुझ्याकडे आले?
मी गेलो नव्हतो सरांकडे.
बरं राहू दे. तुला ज्या वेळेला जेवण देते ती जी सर होते त्यातले ते शिक्षकांना, तुझ्या शिपायांना वगैरे असं काही झाले का?
हा. नाही.
कुणाला काही झालेलं नाही?
नाही.
बघा सर, हे मी सांगतो काय,
खाऊन टेस्ट करून बघितलं.
ह्या ज्या विद्यार्थी जे आहेत ती सगळे, मी सुखदेव आयवळे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देवा सोनाळकर बोलतोय. हे जे विद्यार्थी ते लहान लहान विद्यार्थी आहेत काय, हे लहान लहान विद्यार्थी असताना या निवासी शाळा जी आहे विट्यामधली, या विट्यामधल्या शाळेमधल्या मुलांच्यावरती विषबाधा झालेली आहे. हे झालेले असताना ह्या निवासी शाळेला वसतिगृह आश्रम शाळेला जी पद्धत आहे, ह्याचे सहाय्यक संचालिका ही धानेश्वरी बांबोरे आहेत सांगलीच्या, आणि सहाय्यक निरीक्षक आहे ती धनश्री सहाय्यक जी आहे ती सहाय्यक निरीक्षिका ही धनश्री फडणीस आहेत. आणि ह्यांचा मेन जो सूत्रधार आहे, म्हणजे ज्या संस्थेचं या आश्रमशाळेचे जे अधिकारी आहेत कुशल गायकवाड म्हणून हे पुण्याचे संचालक आहेत. तर असे विविध विषबाधाचे प्रकार अनेक ठिकाणी असतात. जे शिक्षण ज्या विद्यार्थ्यांना हे जे जेवण देणे असतंय, ह्याच्यामधले जे हेल्पर, सुपरवायझर किंवा तिथले कर्मचारी ह्यांना कसलाही प्रकार झालेला नाही. ह्या जेवणाची पात्रता किंवा क्वालिटी कुठली चेक करत नाही. हे चिकन व्हायलेल्या कोंबडीचं घातले का कुठलं कुणाच्या तरी ह्याच्यातनं मागून आणून घातलेलं आहे? कारण हे सगळे प्रकार विद्यार्थ्यांच्यावर विश्वासाचा प्रकार झालेला असताना कुठल्याही कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना किंवा कुठल्याही तिथल्या स्टाफला कुठलाही प्रकार झालेला नाही. म्हणजे इतकी निष्काळजीपणा आहे. विद्यार्थी मेले तरी चालतील, पण ह्याची मलिदा मात्र आम्हाला मिळायला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेची कारणं अशी असतात, हे रजेवर गेलेत, ते रजेवर गेलेत आणि तिथं कोणी आढळून येत नाही. कारण असे प्रकार जर महाराष्ट्रात होत असतील तर ह्याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सामाजिक न्याय विभागाचे जे संजयजी शिरसाट साहेब यांनी तात्काळ तात्काळ लक्षात घेऊन त्या सहाय्यक संचालिका जे आहेत धनश्री बांबोरे, सहाय्यक निरीक्षिका जे आहेत ते गायत्री फडणीस आणि कुशल गायकवाड ह्यांच्या संपत्तीची चौकशी होऊन आणि इथले जे आता निवासी शाळेचे जे स्टाफ आहे ह्यांची तात्काळ तात्काळ करून ह्यांच्यावरती फौजदारी दाखल करण्यात यावी आणि ह्या झालेल्या विद्यार्थ्यांच्यावरती हे गोरगरीब लहान लहान मुलं आहेत, हे जीवातनं आकांतन झालेले आहेत, त्यांची कुठलीही काळजी ह्यांना नाही आहे. जर झालेल्या प्रकारची तात्काळ तात्काळ दखल घ्यावी. आपले आज तांबोरे साहेब नायब तहसीलदार आलेले आहेत, त्यांनी तात्काळ बोललेल्या शब्दात एका मिनिटात आलेले आहेत, कारण वस्तुस्थिती त्यांनी जाणून घेतलेली आहे. तहसीलदार साहेबांचं मी प्रथमतः विटानगरीतल्या आणि विद्यार्थ्यांच्या पालकाच्या वतीनं धन्यवाद मानतो, कारण असे अधिकारी येणे फार गरजेचं आहे, माहिती घेणे गरजेचं आहे. इथल्या तहसीलदार साहेबांनी PIने देखील इथे येऊन, प्रांत साहेबांनी येऊन याची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा ह्या जर अशा गोष्टी घडत असेल तर आम्ही ह्याच्यावर रस्त्यावर उतरू आणि ह्या कारवाईचा पाठपुरावा करू, विद्यार्थ्यांना न्याय देऊन. थोडं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.